मित्रांनो, डेरवण या ठिकाणी आलो आहे लग्नासाठी. तर आता वाजलेत ॲक्च्युली पाचचा टायमिंग दिला होता, पण सहा वाजले, अजून लग्न चालू झालं नाही आहे. तर आम्ही मंडळी चालू आहेत बघा. हे बघा गाडी तिकडे काय लोक मागून येत आहेत. तर लग्नाचा व्हिडिओ छोटासाच होणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उशीर झाला होता आम्हाला असं वाटलं, पण अजून लग्न चालू नाही झाले. इथे जाणार आहे आतमध्ये आम्ही. मित्रांनो, हे जे विहार आहे ना, इथे जयंती आहे. तर मला असं वाटलेलं आहे बहुतेक इथे लग्न लागेल, पण इथं लग्न नाही लागणार आहे. लग्न मंडपात लग्न सं संपन्न होणार आहे. तर चला आपण जाऊया. हे बुद्ध विहार आहे. काय होतं जय भीम. नवरदेव आलेले आहेत, वेळेत पोचले आमचं. बघून जाऊ कसं.
हॅलो, मंडपवाली जाऊ विनंती आहे स्टेज. हॅलो, मंडपवाली गाव स्टेज जवळ या.
सर्वांना सूचना आहे, आता लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. जी मंडळी आजूबाजूला असतील त्यांनी तात्काळ लग्न मंडपामध्ये या ठिकाणी स्थानपन्न व्हायचं आहे. सर्वांना.
या ठिकाणी प्रथम साक्ष गंधा धम्म संस्कार सुरू होणार आहे.
तुला झूम मध्ये घेतो मी.
मध्ये आता कुठे?
समोर नाही बघा.
वैवाहिक जीवन नीतिनियमाचे मी कधीही उल्लंघन करणार नाही. तसेच आजपासून रणजित.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. एतनं सत्यवचेनं होतु मे जय मंगलं. जयन्तो बोधियामुले सत्यानं नन्दिनो वन्दिनो यौवं तुंज जयवन्तु जयसु जय मंगलं. सत्तत्वा बुद्धरतनं ओसंगं उत्तमं वरं यं किञ्चित् रत्नं लोके विद्यति विविधा पुतुं रत्नं बुद्धं समं नत्ति तस्मा सोति भवन्तु मे. यं किञ्चित् रत्नं लोके विद्यति विविधा पुतुं रत्नं धम्मं समं नत्ति तस्मा सोति भवन्तु मे. यं किञ्चित् रत्नं लोके विद्यति विविधा पुतुं रत्नं संघ समं नत्ति तस्मा सोति भवन्तु मे. नत्ति मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेनं सज्जवचेनं होतु मे जय मंगलं. नत्ति मे शरणं माते भवन्तु सुखी दिगायोतो भवं भवतु सर्वमंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्व बुद्धानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते.
तसे इकडे बघा, इकडे बघा तसे.
भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्व धम्मानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते.
थांब थांब. हा बघा इकडे समोर दोघांनी तसे.
भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्व संघानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते.
ओके.
इति पतितं तु.
रोहित जरा आतमध्ये ये थोडा, आतमध्ये ये. हा हा इकडे बघा, तसंच इकडे बघा. ओके.
बघा इकडे समोर. ओके.
शूटिंगवाल्यांची वायर कुठली आहे तुमची?
नाही, वायर नाही.
कॅबल आलाय ना हा?
नाही, वायर नाही ना.
ना, हा कॅबल आलाय ना?
कुठली?
आतले आतून अजून कॅबल आलाय ना?
आधी घालून घेऊ द्या. हात धर ना, दोन्ही पण हात धर नाही ते. हा ओके. असा फिरव हात, हात फिरव. हा ओके. एक हां अंगठी दिसते जरा, हात खाली घ्या तुमचा. ओके. हा बघा इकडे समोर इथे. ओके.
सर्वांनी टाळ्यांच्या स्वागत करायचं.
बघा इकडे समोर. ओके.
या ठिकाणी या आनंद सोहळा संपन्न होत असताना
का?
सावदंतं गिरिमेखलं रुदिति घोरं ससेनमारं दानादिधम्मविधिना जित्वा मुनीन्द्रं तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि.
सोनाली एक मिनिट, इथे बघा समोर.
नारातिरेकमभियोजितं स्वपरन्ति घोरं पलालवकमक मदं पयङ्कं खन्ति सुदन्तविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि.
बघा समोर. समोर बघा इथं. एक मिनिट, एक मिनिट.
नालागिरी गजवरं अतिमहद्भूतं दावङ्गिचक्रमसिनीव सुदारुणन्तं नेतन्दुसेतविधिना जित्वा मुनिन्दो तं ते दशा भवतु ते जयमङ्गलानि।
हॅलो, लागते चालू आहे. अरे तिकडून आंघोळ करतो मग इथं वाडा बिडा सोडला नाही अंगात.
उक्कीजकमतिहन्तं सुदारुणन्तं गावन्ति यो जनपतं गुणिमानवन्तं इति दिशं मनो जित्वा मुनिन्दो तं ते दशा भवतु ते जयमङ्गलानि। कत्वानकमुदरं इव गर्भिणीया किञ्चाय बुद्धिवचनं जनकाय मध्ये सन्तेन सोमविधिना जित्वा मुनिन्दो तं ते दशा भवतु ते जयमङ्गलानि।
कुठे वर
सत्यं विहाय मतिसचक वादकेषु वादाभिरोपितमणं अति अन्धभूतं पय्यापदीपजलितं जित्वा मुनिन्दो तं ते दशा भवतु ते जयमङ्गलानि।
सांगितलं सांगितलं ना.
नन्दोपनन्दभुजगं विभुमहीद्रीं रूपेण तेन भुजगेन दमापयन्तो इद्रूपदेशविधिना जित्वा मुनिन्दो तं ते दशा भवतु ते जयमङ्गलानि। दुर्गारदीप्तिभुजगेन सुदन्तान्तं ब्रह्मं विशुद्धिज्योतिनिधि बकादिदानं ज्ञानागदेन विधिना जित्वा मुनिन्दो तं ते दशा भवतु ते जयमङ्गलानि। शेवटी आता होतं एतापि बुद्ध जय मंगल अर्थगाथा देवाचको दिन दिने सरते मदन्ती हित्वाननेक विविधानि सुपद्रवाणि मोक्षं सुखं अधिगमे नरो सपैयो.
वाट लावली. हॅलो आळशी.
आपण सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत शांततेचे सहकार्य केल्याबद्दल मी बरोबर उपासक म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी धर्मसंस्कार संपल्याचे जाहीर करतो. पुढील कार्यक्रम सन्माननीय अध्यक्ष महोदयांनी सुरू करावा अशी मी त्यांना विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
हे आता लग्न लागले, मंडळी बाहेर निघालेत. हे बघा, हे बाहेर चाललेत.
हे बाहेरच आहेत दोघ जण, हे दोघ जण बाहेरच आहेत.
लग्न झालेलं आहे. लग्न खूप चांगल्या पद्धतीने पार पडलेलं आहे. आता रिसेप्शन होईल थोड्या वेळाने आणि मग भोजनाचा कार्यक्रम होणार आहे. हे आमची सगळी वाळकर मंडळी इथे आले आहेत बघा, हे बघू शकता इथे.
तोपर्यंत आम्ही जरा एक फेरफटका मारून येत आहोत. हा, ही सगळी आमची वाळकर मंडळी आहे.
हे काल गायब होते, काल सकाळी गावात आले पण आता दिसलेत, काल दिवसभर दिसले नाही ते. आणि आता आमचे नवीन
हे आता आमचे यंदाचा फेब्रुवारीमध्ये लग्न झालेलं आहे.
नवीन लग्न झालेलं आहे, जानेवारी फेब्रुवारी फेब्रुवारीमध्ये लग्न झालं.
फेब्रुवारी फेब्रुवारी.
व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आणि आज चुलत बहिणीचं लग्न आहे, तर त्याचा पण व्हिडिओ बघा. हे आता सगळे मंडळी बाहेर आलेत, आतमध्ये गरम भरपूर होतं आणि चांगलं ओपन आहे. पावसाची शक्यता आहे, पावसाची शक्यता आहे, पाऊस येईल बहुतेक, पण पावसाच्या अगोदर कार्यक्रम संपन्न झालेला आहे. ह्याच्यानंतर रिसेप्शन चालू होईल आणि मग भोजनाचा कार्यक्रम. भोजन संपलं की आम्ही मग वाळ्यात परत जाणार. काय दाखवतोय नंदकुमार बल्लाल, काय दाखवतात बघा.
ही पाण्याची बॉटल आहे, पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल, बिसलेरी बॉटल आहे आणि ती आम्ही त्याला पाणी देतोय म्हणून त्यासाठी आम्ही पाणी आणलेलं आहे.
फक्त पाणीच आहे ना, लोक बघतील ना तुला मान सांगू. बरं, अच्छा, बरं, धन्यवाद. मंडळ आभारी आहे तुमचं. चला नंतर जेवणा टायमाला भेटा, पाण्याची बॉटल घेऊन या.
ओके. नाही, आम्ही आता निघालोय म्हणून तुझ्यासाठी पाणी देतोय तुम्हाला.
बरं, धन्यवाद.
ओके.
आपल्याला साक्ष ठेवून भारत.